तो भावांनो पाहू शकता इथे सगळे गंगा स्नान करत आहेत. ओ भाई काय खतरनाक गर्दी आहे भाई. तर मला शेवटला जायचं पण जावं कसं समजत नाही आता. नदी बघा, नदी, गंगा नदी आणि हे संगम. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
फायनली प्रयागराजमध्ये कुंभमेळ्यात मी पोहोचलेलो आहे भावांनो. तुम्ही पाहू शकता माझ्या मागचं लोकेशन.
भावांनो पाहू शकता कुंभमेळा. अरे लय गर्दी खतरनाक, राहण्याची सुविधा नाही. नशीब माझ्याकडे टेंट आहे म्हणून तरी झाले.
पब्लिकसाठी राहण्याची व्यवस्था होती, पण तिथं गर्दी पाहून मी बाई म्हटलं नको राहायला, म्हणून दुसरीकडे गेलो. त्यानंतर जी गर्दी बघितली ना भावांनो, खतरनाक. तरी मी म्हणत होतो कुंभमेळ्यात माणसं का हरवतात, तर अशी गर्दी आपल्या महाराष्ट्रात कोणत्या यात्रेत होते, पंढरपूरच्या तशी गर्दी नाहीच, पण इकडं भयानक आहे. माणसं येत्यात जात्यात, येत्यात जात्यात.
जय शिवराय, जय महाराष्ट्र, हर हर महादेव. पाहू शकता संगम घाट आहे. अरे इकडे जिकडे बघावं तिकडे गर्दी गर्दी गर्दी. सगळे आंघोळीला आले, म्हणजे एवढे लोक आंघोळीची पेंटिंग आहे अजून. त्या साईडला पण पाहू शकता, त्या साईडला सुद्धा खूप लोक आहे, प्रचंड प्रमाणात गर्दी अशी गर्दीच आहे सगळीकडं. लय खतरनाक आहे बाबा, काय सांगू तुम्हाला. ते आंघोळ करायचं म्हणजे वैताग आहे, रांगाच रांगा लागलेल्या असतात तिकडे. तो भावांनो पाहू शकता इथे सगळे गंगा स्नान करत आहेत. तर मी पण गंगा स्नान करतोय. पाहू शकता सगळे माझ्या मागे पब्लिक. अरे बाप रे बाप, सगळे गंगा स्नान करत आहेत. किती उत्साह आहे यांच्या अंगामध्ये. भावांनो तुम्ही ह्या वर्षीचा कुंभमेळा, महाकुंभमेळ्याचे स्नान केली का नाही सांगा मला कमेंट करून. हे भाऊ पण कसे बसलेत बघा, कसे मस्तपैकी बिडी बिडी फुकतायत मस्तपैकी पाण्यात. हर हर महादेव, जय महाराष्ट्र.
पाहू शकता किती सारी गर्दी, बाप रे बाप. ही फक्त जाणाऱ्यांची गर्दी आहे, येणाऱ्यांची याच्या डबल गर्दी आहे.
जय शिवराय, जय महाराष्ट्र, हर हर महादेव. मित्रांनो, इंडियन ट्रॅव्हल बॉय महाकुंभ दोन हजार पंचवीस. तर भावांनो इथं काल मी रात्री पोहोचलो होतो आणि रात्री पोहोचल्यानंतर मी टेंट लावण्याची जागा पाहत होतो आणि मला भेटलेली आहे. माझा एक मित्र आहे सायकलिस्ट, त्याच्या तिथे मी टेंट लावलेला आहे. तर खूप प्रचंड प्रमाणात इकडे गर्दी आहे आणि भरपूर आखाडे पण निघून गेलेत. एकच आखाडा आहे, जुना आखाडा म्हणून, तर त्या आखाड्यात तुम्हाला नागा साधू पाहायला भेटतील. तसंच तुम्ही इथे येऊन खूप सारे गोष्टींची मजा घेऊ शकता, जे तुमच्या यात्रेमध्ये गावाला होत असेल त्याच प्रकारे असते. आणि जास्त करून दुसरं स्नान, स्नान ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर पब्लिक इकडे अशा प्रकारे इथे जमा होऊन स्नान करतात भरपूर ठिकाणी, तिकडे पण करतात, त्या साईडला पण करतात, त्या साईडला पण करतात. तर अशी प्रचंड गर्दी आहे जी की मी तुम्हाला इथून रेकॉर्ड करून नाही दाखवू शकत आहे, पण मी तरी थोडंसं झूम करून तुम्हाला दाखवतो. खूप खूप प्रमाणात गर्दी आहे आणि या गर्दीचं वैशिष्ट्य म्हणजे महाकुंभ दोन हजार पंचवीस, एकशे चव्वेचाळीस वर्षातून हा महाकुंभ येत असतो. तर तुम्ही पाहू शकता इकडे पोलीस गाईड करतात, लोकांना म्हणतात थांबू नका म्हणून, नाही का, थांबायला नाही सांगत. आणि इथे पब्लिक थांबून इथं स्नान बघत असतात लोकांचे. तर अशा प्रकारे स्नान आहे. मैं निकल चुका हूँ अखाड़े की तरफ, जो कि है डमरू द्वार. डमरू द्वार के इधर अखाड़ा आता है, जो कि नागा साधु वहाँ पे देखने को मिलेंगे. तो आप देख सकते हो मेरे सामने है अखाड़ा, श्री पंचदश नाम जुना अखाड़ा. ये अखाड़ा मुझे देखने को मिलेगा, इसमें जाने वाला हूँ देखने के लिए अभी. यहाँ के बहुत सारे अखाड़े चले गए, बस यही एक अखाड़ा अभी है. मैंने बहुत कोशिश किया कि यहाँ पे कुछ देखने लायक मिल जाए, बट यही एक अखाड़ा अभी बचा है जो कुंभ मेले में. और छब्बीस महाशिवरात्रि के दिन वहाँ पे सब अखाड़े जितने भी नागा साधु है वो वाराणसी काशी विश्वनाथ के इधर जाएंगे सब लोग. अभी कोई नहीं है, अभी सब अखाड़ा क्लोज हो गया है, सब चले गए घर पे अपने अपने. तो पूरा खाली है यहाँ पे, देख सकते हो आप. ओ भाई साहब, ओ भावांनो पाहू शकता तुम्ही ही गर्दी किती खतरनाक गर्दी आहे. जय शिवराय, जय महाराष्ट्र, हर हर महादेव. मित्रांनो, मी आहे पिपा पूलपाशी, इथे लोक स्नान करतायत आणि खूप सारी गर्दी आहे, पाहू शकता इकडे पब्लिक सगळी जमलेली आहे आंघोळीसाठी.
मी केला भाई, मी कुंभ केला. एकशे चव्वेचाळीस वर्षात जो महाकुंभ येतो तो मी केलाय. तुम्ही केला का विचार करा. माझ्या नशिबात होता, पण तुमच्या नशिबात आहे का तुम्ही त्याचा विचार करा. हर हर महादेव, जय शिवराय.
दुसऱ्या दिवशी सकाळी मी चाललो होतो शिवमंदिरी, तर जाताना मला भरपूर यात्रिक घरी जाताना दिसले होते. बहुतेक त्यांच्या स्नान झाले असतील, त्यामुळे ते आपापल्या घरी जाण्याच्या मार्गावरती होते.
जब दुश्मन खड़े तैयार। Excuse me, Excuse. क्या कह रही है? साफ सफाई के चक्कर में छोटे छोटे प्यारे प्यारे बच्चों के दुश्मन। हाँ जी भैया, वो देखो पीछे कीटाणु। हजार कीटाणु सेना लेकर टूट पड़े मासूमों पर। महाभयंकर जंग हो गई और मच गया हाहाकार।
भावांनो, मला एक लोकेशन बघायचं आहे जे की सेक्टर सात मध्ये आहे आणि मी आता सेक्टर चार मध्ये आहे आणि सेक्टर सात त्या साईडला आहे. प्रचंड खूप गर्दी अशी यार. पर इथे ना मी म्हणतो फॅमिली सोबत जर आले ना तर आपल्या फॅमिलीला सोडू नका, कारण की इथे तुम्हाला एवढं कन्फ्युजन होईल ना, समजणार सुद्धा नाही कुठे जायचंय कसं जायचंय. हा पण एवढंच आहे की इथलचे पोलीस आहे ना खूप कोऑपरेटिव्ह करतात. प्रत्येक गोष्टीचा तुम्ही माहिती विचारून त्यांच्या हिशोबाने करत जा, ते सांगतील त्या पद्धतीने रस्त्याकडे जा, स्वतः कोणता रस्ता काढू नका. खूप सारी गर्दी अशी प्रचंड भयानक. सारखं मी फार मला समजत नाही नक्की काय करावं, पण मी चाललोय सेक्टर सातला. मला सेक्टर सातला एक पॉईंट आहे तो बघायचा आहे. अं, माझ्या मित्राने सजेस्ट केला होता मला, तिकडे चाललोय. तर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. हर हर महादेव, जय शिवराय.
कुंभमेळ्याचं एक वैशिष्ट्य आहे, इथे गर्दी तुम्हाला गर्दीशिवाय दुसरं काय दिसणार नाही भावांनो.
भावांनो, प्रचंड अशी गर्दी कुंभमेळ्यासाठी येणाऱ्या भाविकांची. तर विचार करा, यायचंय का कुंभमेळ्याला? जय शिवराय, जय महाराष्ट्र, हर हर महादेव. मित्रांनो, तर मी आहे कुंभमेळा प्रयागराज या ठिकाणी. तुम्ही पाहू शकता समोर ही गर्दी. आता मी एक्झिट पॉईंटच्या तिथे आहे आणि मी एका लोकेशनवरती चाललोय. जाणाऱ्यांपेक्षा येणाऱ्यांची गर्दी जास्त दिसते इथे, पाहू शकता खतरनाकवाली गर्दी अशी. जसं व्हिडिओमध्ये बघतो आपण करोडोनी लोक येतात, तर खरंच अक्षरशः दोन दिवस झालेत मी इथे राहतोय आणि मी रात्रीपासून पाहतोय देखील की खरंच जाणाऱ्यांपेक्षा येणाऱ्यांचीच गर्दी जास्त आहे. खूप खतरनाकवाला हा महाकुंभ मेळा आहे जो की एकशे चव्वेचाळीस वर्षातून येतोय. तर तुम्ही पण दर्शन घ्यायला या, स्नान करायला या, जर तुमच्या खरंच मनात इच्छा असेल तर, अन्यथा घरी बसूनच आनंद घ्या. हर हर महादेव.
उत्तर प्रदेशमध्ये आल्यानंतर तुम्ही नक्की तिथलचं आहे ना चाट खाऊन बघा. चाट म्हणजे रगडापुरी असते किंवा ना पाणीपुरी असते, त्याचाच एक चाट. तर हा चाट पॅटीस चाट असं नावाने प्रसिद्ध आहे आणि तो तुम्ही खाऊन बघा, जो की मी आता खाणार आहे. जर तुम्ही कुंभमेळा आलात, प्रयागराजला आलात तर आहे ना शिवालय पार्क हे नक्की अवश्य बघा.
तुम्हाला हे लोकेशन दाखवतो, खतरनाक लोकेशन आहे, एक नंबर.
ह्या शिवालय पार्कचं वैशिष्ट्य म्हणजे इथे बारा ज्योतिर्लिंगांचे मंदिरं बनवण्यात आलेली आहे, ते पण एकदम ॲक्युरेट आणि डिझाईन सहित, जे बघायला खूप छान आहे आणि फोटोग्राफी सुद्धा होते.
भावांनो, मी कैलास मंदिराचं तुम्हाला दर्शन करवतो. हा कैलास मंदिर, जे की वेरूळ अजिंठा संभाजीनगरमध्ये. भावांनो, समोर पाहता हे आहे शोर मंदिर, जे की द्रविड संस्कृतीचं आहे. सातशे पंचवीस इसवीमध्ये झालेलं आहे. विचार करा, सूर्याची किरण पहिले शिवलिंगावर पडतात. या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे. याची प्रतिकृती जी बनवलेली आहे ही प्रयागराजमध्ये. ज्यावेळेस तुम्ही कुंभमेळा बघायला येणार किंवा इतर वेळेस जरी त्रिवेणी संगमचं दर्शन घेण्यासाठी येणार तर त्यावेळेस तुम्हाला हे बारा ज्योतिर्लिंग आणि हे असे विशिष्ट प्रकारचे जे मंदिर तुम्ही आजपर्यंत बघितलेले नसतील तर ते पाहायला भेटेल. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करायला विसरू नका. जय शिवराय, हर हर महादेव.
जल्दी स्नान कर घाटों को खाली कर दें। ड्यूटीरत पुलिसकर्मी।
नंतरच्या दुसऱ्या दिवशी मी बघितलं की शनिवार आणि रविवार असल्यामुळे खूप सारी गर्दी जमली होती भावांनो. तर त्या गर्दीमध्ये असं वैशिष्ट्य म्हणजे की प्रचंड गर्दी आणि त्याच्यात ही लोकं आंघोळीसाठी उत्सुक, म्हणजे त्यांची जी एक्साइटमेंट होती ना भावांनो, खरं सांगतो खूप बघण्यासारखी गोष्ट होती. आणि त्याच्यातच काही गरीब मुलं, त्यांच्याकडे बघूनसुद्धा मला खूप वाईट वाटत होतं. तर ही अशा प्रकारे सगळे आनंद घेत होते स्नान करण्याचा, जो एकशे चव्वेचाळीस वर्षातून कुंभ आला आहे त्याचा. तर तुम्ही घेतलाय का नाही त्याचा पण विचार करा.
भाई अभी जा रहे हैं उज्जैन की तरफ. ईश्वर भाई, तो हर हर महादेव. तो अब लोग हम ईश्वर को छोड़ने जा रहा हूँ. मेरे साथ चार दिन रुका था, चार दिन रुका था ईश्वर, और पंद्रह दिन से हम ट्रैवल कर रहे हैं साथ में. उसके पहले मैं यहाँ पे कुंभ में पहुँच गया था, क्योंकि मैं डे नाइट साइकिलिंग करके पहुँचा था, और ये तो एक दिन लेट हुआ था. तो मोस्टली अभी उसको छोड़ने जा रहा हूँ, क्योंकि उसको उज्जैन जाना है. और मैं जाऊँगा सोनू के साथ बनारस, बनारस होते हुए कश्मीर, तो पूरा मतलब नॉर्थ नॉर्थ इंडिया पूरा हम लोग करने वाले हैं. तो इसको वो एक बार फिर से अलविदा कहता हूँ, भाई संभाल के जाना. तो ईश्वर भाई की आईडी मेंशन कर रहा हूँ. अभी हम कुंभ में हैं और देख सकते हो यहाँ पे बहुत से साधु आते हैं जो गाना गा के अपना मनोरंजन भी कर रहे हैं. और महादेव का नाम सुबह सुबह उनके महादेव का नाम सुनने से बहुत मजा आता है भाई, बहुत मजा आता है. हर हर महादेव. तो ईश्वर भाई बाय बाय, ख्याल रखना अपना. ओके ओके, बड़ी खम्मा बापू. हाँ ओके ओके. <laughs>